हे बोलतात की ब्रह्मदेवाचं मुकुट आहे आणि जर नीट बघितलं तर ब्रह्मदेवाच्या मुखासारखंच दिसतंय बघा. आता जे बाबांनी सांगितलं की या वडांना पारंब्या नाही, जे ब्रह्मदेवाने शाप दिलेला, आणि आपण बघू शकतो की खरंच या झाडाला पारंब्या नाही आहेत.
त्याच साईडला आहे.
ब्रह्मदेव बसल्यामुळं आता पुढे ही बाबा उत्पत्ती जी होणार आहे तर हा प्रश्न श्रीकृष्णाला पडला.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्यानंतर त्यांनी काय केलं तर कमंडलू पलटी केला.
हां,
कमंडलू पलटी केल्यानंतर पाणी ह्या साईडला गेलं, म्हणजे दक्षिणेला, म्हणजे दरेवाडी, गराडे दरेवाडी.
दक्षिणेला. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत एका Pandvkalin मंदिराला भेट देण्यासाठी आणि आपल्यासोबत काही मंडळीसुद्धा आहे. काजल, मम्मी पप्पा तर आहेच, हे मामा काजलचे, काजलच्या आत्या, आणि एका फॅमिली फंक्शनसाठी आम्ही आलो होतो. आमच्या शंभू राजांचा बड्डे, पहिला बड्डे. सो जाता जाता या घाटातूनच आपण जाणार आहोत. तर या Pandvkalin मंदिराचा संपूर्ण इतिहास जाणून घ्यायचा आपल्याला आज. तर इथंपर्यंत आपण कसं पोहोचलो पहा त्याची एक झलक. हा जो आहे हा आहे Pune बेंगलोर हायवे. जसा कात्रजचा घाट आपण क्रॉस करतो जसा हा ब्रिज उतरलाय, ब्रिज उतरल्या उतरल्या या इथून डाव्या बाजूला शिंदेवाडी म्हणून असा बोर्ड लिहिला आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे 5 किलोमीटरवर. Chaturmukh महादेव मंदिराला जाण्याच्या अगोदर या इथे थोडंसं तुम्ही या बोलतात ना एक विहंगम दृश्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. या इथे काही काळ थांबून थोडा विसावा, कारण की पुण्यापासून 25-30 किलोमीटरवरती हे मंदिर आहे. सो या इथे थांबून मस्तपैकी घाटांचा या ढगांचा असा आस्वाद घेऊ शकतो. तर मंदिरात प्रवेश करतात आणि इथे असं भलं मोठं नंदींची प्रतिकृती आहे आणि आपण आतमध्ये मंदिरात जाऊया.
मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर नंदीच्या जी प्रतिकृती आहे त्याच्या पुढे आल्यानंतर या इथे आपलं डमरू, त्रिशूल आणि नाग याची या इथे एक मूर्ती उभी केलेली आहे. पुढे आल्यानंतर हे दीपस्तंभ आहेत. या इथे असे जसं आपण मंदिराच्या मागच्या बाजूला आल्यावरती या इथे असे महादेवांची पिंड आहे आणि हे बघू शकता कलश प्रदक्षिणा घालतोय पिंडीवरती. म्हणजे हवेचा जोर अशा प्रकारे आहे की तो डावीकडून उजवीकडे बरोबर प्रदक्षिणा घालतोय. मंदिराच्या मागच्या बाजूला आल्यानंतर या इथे असा गेट आहे आणि मागच्या साईडला ज्योतिर्लिंग आहे जे स्वयंभू आहे, जे खालून जमिनीतून प्रकट झालेले आहे. या शिळेवरती जर नीट बघितलं तर हे ना सापासारखं दिसतं ना. हे बोलतात की ब्रह्मदेवाचं मुकुट आहे आणि जर नीट बघितलं तर ब्रह्मदेवाच्या मुखासारखंच दिसतंय बघा.
हो. तसे महाराज इथं होते आणि म्हणजे तप हे करून पूजा करून त्यांनी इथंच ह्या ठिकाणी समाधी घेतली.
तप समाधी घेतली.
आदेशगिरी महाराज.
आदेशगिरी महाराज.
मंदिराच्या पुढच्या पटांगणामध्ये आल्यानंतर या इथे हे असं दत्तांचं मंदिर आहे.
मंदिराच्या डाव्या बाजूला समोर दोन गड दिसतात, त्या तिथे आहे सिंहगड आणि या इकडे आहे हा पुरंदर किल्ला. तर आपण आता थोडक्यामध्ये हे पूर्ण चित्रीकरण पाहिलं आणि या मंदिराबद्दल एक थोडक्यात माहिती आपण बाळूभाऊ वाडकर यांच्याकडून जाणून घेऊया.
मंदिर पांडवकालीन आहे.
हां,
की ह्या ठिकाणी ब्रह्मदेवानी तो पाठीमागचा वड जी आहे त्या ठिकाणी ते तपश्चर्याला बसले होते. कमंडलूमध्ये 108 नद्यांचं पाणी घेऊन ते बसले होते.
हां,
तर ब्रह्मदेव बसल्यामुळे आता पुढे ही बाबा उत्पत्ती जी होणारी आहे, तर हा प्रश्न श्रीकृष्णाला पडला की काय केलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
म्हणून श्रीकृष्णांचा पांडवांचा यज्ञ होता पांडेश्वर, तिथं पाणी नाही म्हणून श्रीकृष्णाने काय केलं की बाबा पुरंदरच्या पश्चिमेला डोंगरावरती ब्रह्मदेव बसलेले, त्यांचा जो कमंडलू आहे तो पलटी कराय पांडवांना सांगितलं.
हां, हां, बरोबर.
म्हणून 5 पांडव इथं आले.
हां,
आता 5 पांडव इथं आल्यावर कृष्णाने त्यांना परत काय सांगितलं होतं की एक तांदूळ दिले होते त्यांच्याकडे की जर तुम्ही समजा कमंडलू हे केला तर ब्रह्मदेव तुम्हाला हे करेल, म्हणजे तुमचं म्हणजे नाही का शाप बीप देईल, तर त्यासाठी तुम्ही काय करायचं की तांदूळ टाकायचे.
हां, हां, बरोबर. हां, शाप देईल. हां,
तांदूळ टाकल्यानंतर ब्रह्मदेव तुमच्या मागे येईल, त्या ठिकाणी लिंग तयार होईल तांदळाच्या ठिकाणी, ब्रह्मदेव तिथं तपश्चर्या करत थांबल, तसे पुढं पुढे येतो तुम्ही पांडेश्वरला या.
बरोबर. हां, बरोबर बरोबर.
तर ह्या ठिकाणी मग ते पांडव आले.
हां,
पांडवांनी काय केलं, आता हे एक झाड आणि ते एक झाड, हे जय आणि विजय म्हणजे ब्रह्मदेवानी त्याची तपश्चर्या भंग होऊ नये म्हणून हे आपले हे ठेवले होते त्यांनी एक पारेकरी तिथं.
हां, बरोबर. हां, बरोबर
मग ते श्रीकृष्णाने काय केलं की त्याच्या एक शक्तीने यांना बेहोश करून ठेवलं ह्या दोन्ही झाडांना.
बरोबर.
ही दोन्ही झाडं ही झाली म्हणजे बेशुद्ध झाली.
बेशुद्ध झाली.
ती पांडव आले. पांडव आल्यानंतर पांडवांनी काय केलं, तिघजण या ठिकाणी थांबले. हे तीन कुंड,
तीन कुंड.
तीन कुंड आपण.
या तीन कुंडात दोघं जण थांबले आणि दोघं जण तिघं जण इथं आणि दोघं जण पाठीमागच्या दोन कुंडात.
हां, बरोबर.
आणि त्यानंतर त्यांनी काय केलं, तर कमंडलू पलटी केला.
हां,
कमंडलू पलटी केल्यानंतर पाणी ह्या साईडला गेलं, म्हणजे दक्षिणेला, म्हणजे दरेवाडी, गाराडे दरेवाडी.
दक्षिणेला खाली दरेवाडी.
हा, आणि त्याची जी तुकडी होती खापरे, ती खापरे राजपुला साईडला गेली.
हां,
आणि जी पाणी सांडलं ते पाणी जिथं सांडल्यानंतर लुप्त होऊन खाली दरेवाडीच्या तिथं उगम झाले.
दरेवाडीचे. अच्छा.
तर ते 108 नद्यांचं पाणी, पाणी म्हणजे ते जे कमंडलूच होतं, म्हणून तिला नाव काय पडलं, कऱ्हा.
हां हां हां, बरोबर.
कऱ्हा नाव पडले.
कऱ्हा नदीचं उगमस्थान.
हा हा, मग ते उगमस्थान दरेवाडी, दरेवाडी.
हां.
आणि त्यानंतर जेव्हा ब्रह्मदेव ही झाले, ब्रह्मदेवाने पाहिलं तर हे वडाचे दोन्ही झाडं बेहोश होते.
बरोबर.
ब्रह्मदेवाने त्यांना एक शाप दिला की बाबा तुम्हाला म्हणजे अशा पारंब्या बिरंब्या दुसऱ्या झाडांसारख्या नाही, त्यामुळे त्या दोन्ही झाडांना पारंब्या
हां.
नाही.
नाही.
बरोबर.
मग इथनं आपल्या पांडेश्वरपर्यंत 76 मंदिर आहे.
अच्छा.
गराडे गावातच 5 मंदिर आहे.
अरे!
अशी प्रत्येक नदीच्या कऱ्हा नदीच्या कडेने मंदिरं होत म्हणजे गेलेली.
हां, हां. बरोबर.
आता ते जिथं जिथं म्हणजे मंदिर झालं तिथं ब्रह्मदेव थांबले, त्या मंदिरांना अशी वेगवेगळी म्हणजे कसं
हां. हां.
नाव
नाव आहे.
नाव पडत गेली.
हं.
साधारणतः कसं वगारड्यात गडगेश्वर, पंचमुखी,
बरोबर.
पंचमुखी.
बरोबर.
परत ते तुमचं काय लवळेश्वर, परत तिथून पुढे गेले की कोडीतपशी कोटेश्वर, तिथून खाली गेले सासवड टाकी ते
लवळेश्वर. हां, हां, हां.
वटेश्वर.
वटेश्वर,
चांग.
हा चांगा वटेश्वर.
ते वटेश्वर पुढं आलं.
हा.
त्याच्या आधी हे आपलं कोणचं सिद्धेश्वर.
ओके. हां.
आणि हिवऱ्यामध्ये
आणि हिवऱ्यामध्ये येतं ना ते खापरे वड, खापऱ्याकडनं येतं हिवऱ्याचं, म्हणजे ते ह्याच्यात मोडत नाही.
खापरे बॉर्डर. हा हा.
अशी 76 मंदिर आहेत.
अशी 76 मंदिर येतं पांडेश्वरपर्यंत.
पांडेश्वर पर्यंत.
पांडेश्वर.
आणि त्या मंदिरामुळं प्रत्येक गावाला तसं नाव पडलेलं आहे.
पांडेश्वर गाव आहे.
बरोबर.
म्हणजे आता हे गारडे नाव, गारडे नाव म्हणजे कसं पडलं की ब्रह्मदेव असल्यामुळं इथं सगळे 33 कोटी देव जमा झाले ना, त्यामुळं गारड्याला किंवा देवांचा गारडा म्हणून ते गारडे नाव पडलं.
हां, हां. बरोबर. बरोबर.
असं म्हणजे हे होत होत ती गेलं.
हां.
आता तिथं हे नवखंड काशी म्हणजे काशीचं मेन ठिकाण आहे, म्हणून नवखंडेनाथाची
अच्छा.
हां.
स्थापना तिथं झाली. ते काळ भैरवनाथाला नाव नवखंडेनाथ म्हणून पडलं.
नवखंडनाथ.
म्हणजे अशी आहे.
बरोबर.
आता आम्ही जेव्हा हे उत्खनन करत होतो ना तेव्हा आम्हाला अस्थी बिस्ती बऱ्याचशा सापडल्या इथं सात ऋषींच्या काम.
हां, हां. हां, हां, हां. ही नदी पुढे सासवडला जाते ना?
पुढे पांडेश्वरपर्यंत, म्हणजे
हां.
पांडेश्वर जाते.
हां.
हा पांडेश्वर,
सासवड
सासवड मार्गे पांडेश्वर,
बरोबर.
हा सासवड मार्गे पांडेश्वरला जाते.
बरोबर.
जेजुरी.
हा,
जेजुरीच्या जवळ आहे.
हां.
आणि उगमस्थान आहे इथे दरेवाडी,
कऱ्हा नदीचं उगमस्थान.
कऱ्हा नदीचं उगमस्थान आहे ते.
दरेवाडी उगमस्थान दरेवाडी. आता तुम्हाला जर म्हणजे कसं माहिती आहे का, आता कसं आहे, आता आपली भागवत गीता याच्या सगळे म्हणजे गीते बिते आहे याचा उल्लेख.
हां, हां.
परत तुमचं मल्हारी महाराजांचे महात्मे या बी पुस्तकात आहे.
हां.
आपलं क्यात्र्यांचं करीचं पाणी
हं.
पांडव प्रताप
आचार्य.
ह्याच्या सुद्धा
त्यामध्ये पण आहे.
कोडीत गावच्या
हा पुढे जाऊ.
हां, हां, हां.
आचार्य अत्रे. हां, हां.
हां.
Chaturmukh नाव?
कशामुळं झालं की ब्रह्मदेवाला 4 मुख होते, म्हणजे 5 मुख होती पण एक मुख कापलेलं होतं त्यांचं.
हां, हां. बरोबर. कापलं होतं.
इथं आले त्यावेळेला त्यांना 4 मुख होते, म्हणून ह्या लिंगाला म्हणजे इथं चतुर्मुख हे नाव.
हां. आपण मागे तो दगड पण पाहिला, त्याच्यावरती मूर्ती आहे.
येस. हां.
हा त्याच्यावर मूर्ती.
मुकुट आहे त्यांचा.
हा आता त्याच्या पलीकडं हे मंदिराच्या पाठीमागं ते म्हणजे नाही का आपले लिखित पहिले जे नाही का मुलाचे जन्म झाल्यावर ते लिहितात, काय त्याला म्हणतो आपण भविष्य काय करते ते नाही का,
हां. हां, मोडी लिपीमध्ये.
बरं, ओके. हां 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 हां.
सटवी नाही का अक्षर टाकते की बाबा तुमचं भवितव्य पुढचं काय, ते मंदिर आपल्या त्याच्या पाठीमागे ते नाही का तुम्ही पाहिलं असेल.
हां हां हां, पाठीमागे. हां हां
आता त्याच्या शेजारी खडकात आता जीर्ण झाली आहे, 12 लिंग आहेत तिथं.
राईट.
हां, ते 12 ज्योतिर्लिंग आता आपण पाहिले ते.
हां, 12 ज्योतिर्लिंग.
हां
हां हां.
हा, ती 12 लिंग.
हां,
आणि हे वडापाशी हे मूर्ती एक ती काळभैरवनाथाची वडाजवळ.
या वडाजवळ. बरोबर.
म्हणजे प्रत्येक जे म्हणजे देवस्थान आहे इथं ब्रह्मदेव असल्यामुळे सर्वच देवस्थान आहे, देवस्थान आहे.
सगळं देव इथे झालं. बरोबर.
आणि हे दत्त मंदिर आहे ते आत्ता बांधलेले आहे, म्हणजे एक
अच्छा, हे आत्ता मग म्हणजे आत्ता नुकतंच
नवीन
20 ते 25 वर्षाचा, 30 एक वर्षाचा काळ आहे.
बांधलेलं आहे. बरोबर. चालेल. तर खूप छान माहिती दिली भाऊंनी, त्यासाठी खरंच खरंच खूप धन्यवाद. आता जे बाबांनी सांगितलं की या वडांना पारंब्या नाही, जे ब्रह्मदेवाने शाप दिलेला, आणि आपण बघू शकतो की खरंच या झाडाला पारंब्या नाही आहेत.
बॅक साईडला एक
आणि मागे अजून एक झाड आहे, मंदिराच्या मागचं हे वडाचं झाड, आणि या झाडाला सुद्धा पारंब्या नाही आहेत.
तपस्याचं स्थान हे
अच्छा, हे तपश्चर्या स्थान आहे.
आणि हे शाप दिलेलं वडाचं झाड हे.
हां हां, बरोबर.
5 पांडवामध्ये 2 पांडव या ठिकाणी लपले होते आणि 3 पांडव मंदिराच्या समोरच्या कुंडामध्ये 3 पांडव लपले होते.
हां, जे आपण मगाशी पाहिलं.
हा या कुंडांचा इतिहास.
तर अशा प्रकारे आपण या Pandvkalin मंदिराचा इतिहास जाणून घेतला आणि thanks to काका की त्यांनी त्यांना बोलून आणलं भाऊंना आणि या मंदिराचा आपल्याला संपूर्ण इतिहास दाखवला. तर लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.